बरं बरं ठीक आहे. Siddharth, you are very energetic. आम्ही खूप एक्सायटेड असतो तुला ऐकण्यासाठी देखील. तुझ्या या भूमिकेविषयी काय सांगशील? पण त्यापूर्वी एक प्रश्न, आम्ही आल्यापासून मोशन पोस्टर लागलंय आणि आम्ही पाहतोय आणि ऐकतोय, पण ऐकताना ना आम्हाला आवाज कुठेतरी फॅमिलियर वाटतोय त्या गाण्याचा, आतली बातली फुटली, तर ते कोणाचा आवाज आहे? तर तूच सांग ना आम्हाला थोडं त्याविषयी. म्हणजे आणखीन एक डेब्यू करतोयस का तू सिंगिंगमध्ये, काय त्याविषयी काय सांगशील?
प्रोफेशनल किलरचाच आवाज असा असू शकतो.
ओ.
नमस्कार. अ, आतली बातमी फुटली खूप इंटरेस्टिंग फिल्म आहे. जसं विशाल सर म्हणाले की एक अ, गोष्ट खूप मस्त आहे, आजची गोष्ट आहे. आणि त्या सर म्हटल्याप्रमाणे तो एक ना ड्रामा सस्पेन्स ह्युमर आहे, तो out and out comedy film नाही आहे. तर त्यात एक छान काहीतरी गोष्ट सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणि अ, म्हणजे मी प्रीतम कारलेचे आभार मानेन, कारण या सिनेमात मी असावा म्हणून विशाल सर, अमन सर यांनी जेवढी मेहनत केली याच्यापेक्षा तिप्पट मेहनत तिने केली आहे. एक चांगली फिल्म आहे सिद्धू, तू प्लीज विशाल सरांना भेट, रोल खूप चांगला आहे. मी शूट करत होतो साडेबारा तीनचं लोणावळ्याला, तर ते बोलले, विशाल सरांना भेट, गोष्ट मस्त आहे आणि मला वाटतं की तू ते करावीस. सो thank you Pritam, एक चांगली भूमिका माझ्या वाट्याला ह्या निमित्ताने आली, कारण गोष्ट कमाल आहे. आमचे जैनिश सर आणि विशाल सर यांचं विशेष कौतुक आहे, कारण अं, त्यांच्या या गोष्टीवर खूप प्रेम आहे. म्हणजे ज्या पद्धतीने नरेशन देतो ना आपण, त्या नरेशनमध्ये त्यांना अख्खी फिल्म दिसत होती की आम्हाला हे करायचं आहे, आम्हाला या गोष्टी करायच्या आहेत. त्यामुळे त्या दोघांमुळे आणि विशाल सर हा खूप मातब्बर माणूस आहे, म्हणजे तो शांत असला, कमी बोलले असले तरी नॉलेज प्रचंड आहे. आणि अं, म्हणजे त्यांच्यासाठी वेगळा हॅट्स ऑफ आहे, कारण ही फिल्म ज्या दिव्यातून बनलेली आहे ती रोलर कोस्टर राईड आहे त्या माणसासाठी, प्रोफेशनल, इमोशनल. पण शो मस्ट गो ऑन सारखं त्या माणसाने आम्हाला बॅकिंग केलं, सगळ्यांना बॅकिंग केलं आणि प्रोड्युसर म्हणून, डिरेक्टर म्हणून, रायटर म्हणून आणि आमचा मित्र म्हणून तो ठाम उभा राहिला. एकदा विशाल सरांसाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे सर. पासून ज्यांची कामं पाहतोय, ज्यांच्या कामांबद्दल वाहवा बघतोय, रोहिणी मॅम आणि अ, मोहन आगाशे सर, त्यांच्या बरोबरीने स्क्रीन शेअर करायला मिळणं ही माझ्यासारख्या सर्वसामान्य नटाची खूप मोठी इच्छा होती. आणि एकांकिका स्पर्धा करत असताना किंवा सिनेमा करत असताना ही संधी मिळेल का आपल्याला? पण मराठी सिनेमा, मराठी थिएटर एवढं स्ट्रॉंग आहे की माझ्या म्हणजे मला खरंच हा माझा मुवमेंट आहे जिथे मी वन ऑन वन मोहन सरांबरोबर बोलतोय, जिथे वन ऑन वन Rohini मॅम बरोबर बोलतोय आणि ते किती ईज आहे, त्यांचा अनुभव इतक्या वर्षाचा किती म्हणजे खूप खूप सांगत होते ते. म्हणजे मी किती हे केलं तरी सर दोन वाक्य बोलायचे आणि तिकडे तरी शांत व्हायचं. तर हे ह्या सगळ्या गोष्टी या सिनेमाच्या निमित्ताने अं, पाहायला मिळाल्यात. आणि हे दोन्ही मात सॉरी हे दोन्ही मातब्बर कलाकार तुम्हाला सरप्राईज करणार आहेत ह्या फिल्ममध्ये, कारण ही गोष्ट मस्त आहे. आणि या सिनेमाचा भाग करून गेल्या घेतल्याबद्दल मी विशाल सर, अमन सर, संपूर्ण टीमला आतली बातमी फुटलीच्या thanks बोलतो. आणि ही जी माझी ऑनस्क्रीन मैत्रीण आहे ही कमाल आहे. ह्या मुलीने जे काम केलंय म्हणजे मला माहीत नाही, पण माझ्या या सगळ्या सिनेमाच्या कारकिर्दीत एक तर गाडी पाहिजे किंवा लहान मुलं पाहिजे, त्याच्यावर माझं कनेक्शन खूप छान होतं. या सिनेमात गाडीही आहे आणि लहान मुलगी आहे, त्यामुळे खूप इंटरेस्टिंग ते कॅरेक्टर आहे, त्याबद्दल thank you. आणि आता आज टीझर आहे त्यामुळे जास्तीत जास्त तेवढं सांगू शकतो, तेवढं तिथं बाकी तुम्ही बघालच.
अ, हिंदी सिनेमे, साऊथ सिनेमे आणि सध्या मराठी सिनेमे तुमचे एकापेक्षा एक दमदार येतात, तर या सिनेमाविषयी तुम्ही काय सांगाल?
अ, आज टीझर आहे त्यामुळे खूप काही सांगता येणार नाही, पण <laughs> तरीसुद्धा ज्या दिवशी मी या सिनेमाची स्टोरी ऐकली त्या दिवशी मी त्यांना सांगितलं, म्हटलं माझा रोल कितीही छोटा असो मोठा असो, पण मला या फिल्ममध्ये सहभागी व्हायचं आहे. इतकी छान स्टोरी आहे, इतका छान ट्रीटमेंट आहे या फिल्ममध्ये आणि ती कशी करणार आहेत ह्याची मला म, सुरुवातीला अम, उत्सुकता होती की हे सगळं इतकं छान वाटतंय पण ते कसं करणार आहेत, आणि ते करून दाखवलेलं आहे. आणि त्यामुळे अ, पहिलाच सीन आहे तो थोडासा असा धक्का देणारा आहे अ, फिल्मचा, तो तुम्ही नंतर पाहालच. अ, पण तरीसुद्धा तिथून जी माझ्या उत्सुकतेची सुरुवात झाली ती शेवटपर्यंत तशीच राहिली होती. सो मी म्हटलं छोटा असो रोल किंवा मोठा असो, मी या फिल्ममध्ये सहभागी होणारच.
ग्रेट. पण मॅम, तुम्हाला आणि मोहन सरांना आम्ही पहिल्यांदा एकत्र मोठ्या पडद्यावर पाहणार आहोत. तुमच्या दोघांचा बॉन्ड कसा झाला तिथे तयार सिनेमाचं शूटिंग करत असताना आणि तो एक्सपिरियन्स कसा होता?
ॲक्च्युली तसं पाहायला गेलं तर मोहनजी माझ्यापेक्षा एक चार पाच वर्षांनी सिनियर आहेत. मी जेव्हा कॉलेजमध्ये होते तेव्हा ते मेडिकलला होते, मेडिकल कॉलेजमध्ये होते आणि तरीही सिनियर होते म्हणजे. आणि तेव्हापासून मी त्यांची कामं पाहतच आलेली आहे. आम्ही दोघंजणही पुण्याचेच आहोत, त्यामुळे एकमेकांना सुरुवातीपासूनच ओळखत होतो आणि कामं एकमेकांची पाहत होतो. एक मध्यंतरी म्हणजे एक दहा वर्षापूर्वी एक छोटासा शॉर्ट फिल्म करायची, फिल्म इन्स्टिट्यूटची एक शॉर्ट फिल्म करायची संधी आली, तर तेव्हा आम्ही ते काम केलं होतं. त्यामुळे तसं केमिस्ट्री म्हणाल तर सुरुवाती लहानपणापासूनच होती.
नाही, ओळख लहानपणा हिचे वडील आणि आम्ही नाटक, म्हणजे ही जेव्हा लहान होती तेव्हा अनंतराव ओक हे नाटकाचे अतिशय, म्हणजे त्याला काय म्हणतात, नाटक हे वेड असलेले होते, त्यामुळं ती लहानपणापासून काम करते.
Wow, great.
हो, बालकलाकार म्हणून त्यांनी हे केलं, बरोबर.
आणि हां, त्यामुळे आणि एस पी कॉलेजमध्ये, त्यामुळे आमचं आम्ही एकमेकांना काम फीचर फिल्ममध्ये पहिल्यांदा करत असलो तरी एकमेकांच्या कामाबद्दल उत्सुकता आणि बघणं हे इतकं की त्यामुळं वेगळं काहीतरी नवीन कोणाबरोबर तरी करतो असं वाटलंच नाही. आपल्या नेहमीच्याच माणसाबरोबर काम करतो असं वाटलं.
Great sir.
काय मला ना माझ्या भूम माझ्या आणि एकंदर सिनेमाविषयी काही बोलायचं नाही असा सल्ला दिलेला आहे.
अगदी थोडक्यात सांगा.
अगदी थोडक्यात म्हणजे मुद्दा असा, मी तुम्हाला सुरुवातीची गोष्ट सांगतो. मला जेव्हा यांनी बोलवलं आणि मला वाटतं जैनेशजींनी त्याचं वाचन केलं संपूर्ण स्क्रिप्टचं. आम्ही जनरली आम्ही सगळेच जवळजवळ कलाकार पहिल्यांदा काय बघतो की ही प्रोड्युसर्स आहेत ते काही मिळवू पाहतायत का देऊ पाहतायत ऑडियन्सला. इथं पहिल्या अर्ध्या तासात आमच्या लक्षात आलं की प्रत्येक पंचला की आणि प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींना ते वाचताना तेच इतके एक्साइट होत होते की याच्यातनं ऑडियन्स किती खुश होणार आहे. आता हा ॲप्रोच जर एखाद्या प्रोड्युसरचा, डिरेक्टरचा आणि लेखकांचा असेल तर आम्हाला फार सुरक्षित वाटतं अशा ठिकाणी जाऊन. मग मला त्यांनी माझं कॅरेक्टर सांगितलं. माझा एकच बी बारीकसा एक इच्छा असते, आत्तापर्यंत करतोय त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं आहे का, वेगळं आहे का, आणि ते वेगळं म्हणजे एवढं वेगळं होतं की बापरे बाप. हां, तर त्यामुळे मला ती स्टोरी आवडली आणि मांडणी आवडली, यांचा ॲप्रोच आवडला सगळ्यांचा. जनरली एखादा लेखक लिहिताना मी लिहिलेलं बदलायचं नाही बरं का, असा इगो बाळगून इथं चार चार लेखकांनी लिहिलं. त्यांचा हेतू एकच होता की आवडलं पाहिजे, कोणी कोणाचा इगो वगैरे काहीच नाही. तर ही हा ॲप्रोचच मला आवडला आणि मग मला कळलं की हे दोन माणसं आहेत. तर मी यांना म्हटलं कसं शक्य आहे, ते हो तरी म्हणतील का, ते असं का, ते त्यांना मी आधीच डिस्करेज केलं होतं, सॉरी तुम्ही. <laughs> तर ते म्हणाले आम्ही विचारून बघू ना, नाही म्हणतील फक्त, आणखी काय. म्हटलं बघा बुवा, झालं तर मजाच आहे काय. आणि मग लकीली सर हो म्हणाले, मॅडमही हो म्हणाल्या, सिद्धूही हो म्हणाला. तर काय आम आमच्यासाठी कसं, आम्ही लोणच्यासारखे असतो कॅरेक्टर आर्टिस्ट, छोटे छोटे, आम्ही लोणच्याचं काम करू, मुख्य पदार्थ हजर होते, सुरुवात झाली. Thank you. रोलबद्दल यापेक्षा जास्त नको विचारू बाई.
पण तसंही यापेक्षा मध्ये तुम्ही काहीच सांगितलं नाही यात रोलबद्दल. ओके, ठीक आहे, चालेल, ठीक आहे, thank you.
काय केलंय काय, एक युवा नेता वगैरे आहे.
हां.
आता हे किती क्लिशे वाटतं, काय आहे का त्याच्यामध्ये काही? तर तो युवा नेता आहे, चाळीत राहतो आणि चाळीवर त्याचं खूप प्रेम आहे. जवळपास हो.
Okay, thank you sir. Pritam is there. Pritam, hi. तुला बघून खूप छान वाटते. आपण आधी देखील भेटलेलो होतो एका सिनेमासाठी आणि तुझ्या एका मूवीसाठी नॅशनल अवॉर्ड देखील मिळालेला आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या प्रीतमसाठी.
Thank you.
प्रीतम, तुला आम्ही पुन्हा एकदा मराठी सिनेमामध्ये पाहणार आहोत. या सिनेमाचा अनुभव तुझा कसा आहे?
अ, सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम अनुभव खरंच खूप ग्रेट होता. अ, जसं अ, म्हणजे विशाल सरांसोबत मी अगोदर हिंदी फिल्म केली होती, थर्टी सिक्स फार्म हाऊस या. सो त्या फिल्म दरम्यान आमची भेट झाली होती आणि तिथूनच छान ओळख झाली त्या संपूर्ण टीमसोबत. आणि विशालजी मला नेहमी म्हणायचे की प्रीतमजी, मुझे मराठी में कुछ करना है, मुझे मराठी में कुछ करना है, you know मैं मराठी ऑडियन्स को कुछ देना चाहता हूँ, मैं बॉम्बे में रहता हूँ. तो तर असं म्हणत म्हणत आम आमची भेट होत गेली आणि त्याच्यातून हा सिनेमा you know सुरुवात झाली या सिनेमाची असं म्हणायला हरकत नाही. आणि त्याच्यानंतर आम्ही दोन तीन स्क्रिप्ट शॉर्टलिस्ट केल्या आणि ही स्क्रिप्ट आम्हाला सगळ्यात जास्त आवडली. आणि अर्थातच अ, सिनेमामध्ये एक अ, ज- मोठी पण छोटी गोष्ट अशी ही गोष्ट आहे, ज्याच्यामध्ये you know चार ते सहा मुख्य पात्र कलाकार आहेत, त्यांच्याभोवतीच हा सिनेमा फिरतोय. सो हा सिनेमासाठी जस्ट कास्टिंगच्या you know बाबतीत आम्ही डिस्कस करत होतो. सो त्यावेळेस मॅम आणि सर ह्यांचा you know होकार आल्यानंतर आम्ही असं ठरवलं की आता you know ह्याच गोष्टीला घेऊन पुढे जायचंय. अशा पद्धतीने हा सिनेमा घडत गेला आणि या सिनेमाच्या बाबतीत काही सांगायचं नाहीये.
ओके, ठीक आहे, ग्रेट.
टीजर असल्यामुळे ना आम्ही सगळे कसे जवळजवळ येऊ इथपर्यंत होतो. हा.
फक्त मी गुन्हेगार असल्यामुळे मी सांगितलं काय ते. पण एक महत्त्वाचं आहे, हे म्हणले तसे एन्साम्बल ॲक्टिंग नावाचा एक प्रकार असतो, म्हणजे एकटा दुसरा ॲक्टर नसतो, सगळे मिळून जो एक परफॉर्मन्स तयार होतो तो या सिनेमात अत्यंत आवडण्यासारखा आहे. आणि अशा परफॉर्मन्सची मला सवय होती. मला सुरुवातीला ते भेटायला आले तेव्हा काहीही माहिती नव्हतं. विशाल गांधी कोण आहेत माहीत नव्हतं, अमन कोण आहेत मला ते कुठले दुसऱ्या देशातलेच आहेत बहुतेक असं त्यांना वाटलं होतं. या बाईंना पहिल्यांदा पाहिलं तर मला वाटलं या हिरोईनच आहेत बहुतेक, नंतर म्हणलं कॉस्ट्युमचं आहे. आणि त्यांनी गोष्ट सांगायला सुरुवात केली, म्हटलं ते जाऊ द्या, माझं काम काय आहे? ते म्हणले काही नाही, प्रोफेशनल किलर हायर करायचं आहे. म्हटलं घेतलं. पण सगळ्यांची केमिस्ट्री म्हणतात एक ग्रुप. आम्ही यांच्या पेंट हाऊसमध्ये बसायचो आणि बंगला बंगला बंगला
ब- बंगला माझा बंगला माझा बंगला, पेंट हाऊस sir, पेंट हाऊस sir, बंगला. हा, पार्ल्याचा बंगला माझा.
पार्ल्यात बंगला, त्याच्यात आम्ही विशालजीच्याकडे, हां, त्यांनी सगळी व्यवस्था केली होती मस्त.
हवेशीर होता एकदम. हा, भिंत भिंत तोडली होती.
चला.
हा एक काहीतरी वेगळा किस्सा ऐकायला मिळतोय.
सांग ना, सगळं सांग ना, Teaser launch आहे, थांब जरा.
ग्रेट.
आमचं बोलणं झालं. अं, पण मग म्हटलं काहीतरी मिशा बिशा लावून तरी पाटील वाटेल असं, किंवा मग विनोदी कॅरेक्टर. पण नंतर कळलं की ते पाटील हे त्या कॅरेक्टरचं नाव आहे म्हणून, म्हणजे आडनाव पाटील दाखवलंय आणि खूप छान कॅरेक्टर आहे. आणि मी जेव्हा यांना भेटायला गेलो, विशाल सर, अमन सर, पण त्या मला त्यांचं कौतुक एक हे वाटलं की चौघं जण खूप त्या स्टोरीबद्दल म्हणजे असे ते म्हणजे म्हणाले, आम्ही खूप वर्ष यावरती काम करतो. मला ते खूप आवडलं त्यांचं की चौघे मिळून एकतर एका रायटरचं दुसऱ्या रायटरशी पटणं हीच एक अं, म्हणजे महत्त्वाची गोष्ट असते. आणि हे चौघं चौघं रायटर हे बोलतायत, ते बोलतायत, जीवक सर आहेत आणि आपले जैनेश, विशाल सर आणि अमन, हे चौघेही मला ते कॅरेक्टर समजावून सांगत होते. आणि माझं एक वेगळं कॅरेक्टर आहे ह्याच्यामध्ये, तुम्ही टीजरमध्ये आणि फिल्ममध्ये बघायला जाता तुम्ही. आणि मी आता जास्त वेळ घेत नाही तुमचा. आणि खूप छान फिल्म झाली आहे, चांगली गोष्ट आहे. बाकी सगळेजण बोललेच आहेत, त्यामुळे धन्यवाद. आणि छोटी छोटी मुलगी.
हो, बाकी सगळे बोललेत, पण आपली छोटी कलाकार अजून बोललेली नाहीये. त्रिशा बाळा, कसा आहे तुझा अनुभव या सगळ्या इतक्या मोठ्या मोठ्या कलाकारांसोबत, सिद्धू दादासोबत काम केलंस तू, त्याला सोडतच नाहीयेस आल्यापासून.
तिला नाही बोलायचं, नाही बोलायचं नाही.
<laughs> बरं, कसं वाटलं तुला काम करून?
मला खूप मस्त वाटलं. मला तिथे खूप सगळे लाड करत होते.
ओ ग्रेट.
माझं माझं सिद्धार्थ बोल.
भैरू पैलवान माझा बेस्ट फ्रेंड आहे,
नाव कळलं,
ती मला भैरू पैलवान बोलते.
म्हणजे सिद्धू दादा.
नाव कळलं.
नाही, ती मला भैरू पैलवान बोलते. तिचा Favourite picture आहे माझा भैरू पैलवान.
Okay okay.
ती मला भैरू पैलवान बोलते, पण I love you.
Oh great great.
I love you too.
Teaser आहे, जास्त सांगणार नाही.
So sweet.
<laughs> ती तर ती खरी आपली आपल्या सगळ्यांची ती टीजर आहे, एवढंच बोलायचं आहे आम्हाला.
खूप छान अशी अ, तुमची टीम आहे आणि तुमची एक वेगळी फॅमिली तयार झाली आहे.
तुम्ही सगळ्यांनी म- नक्की पिक्चर बघा.
कधी?
सहा जून.
बरं, नक्की सगळेजण पाहणार ना? नक्की त्रिशा सांगतेय, हो की नाही? बघ, सगळे बघणार आहेत. Thank you Trisha, आणि तुम्हा सगळ्यांचं देखील.
हे बघा, जे बघणार नाही त्यांची नावं मला कळली तर त्यांना धोका आहे.
एकदम धमकी देऊनच सांगता हा सर. बरं ठीक आहे, आम्ही नक्की पाहू.
आता फक्त टीजर आहे, ट्रेलर कळेल.
ओ.